लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती नाशकात उत्साहात साजरी. बघूया सविस्तर बातमी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती देशासह राज्यात मोठ्या उत्सवात साजरी केली जात आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी रात्री बारा वाजता शहरात शालिमार येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच ढोल ताशांचा गजरात, फटाकांच्या आतिषबाजीत मोठ्या उत्साहात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली.
नाशिक पोलीस आणि नाशिक पोलीस आयुक्त यांच्यातर्फे आपल्या सर्वांना जय लहुजी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त आपल्या सगळ्यांना आमच्या खूप शुभेच्छा. आपला हा उत्साह बघून आम्हालाही खूप उत्साहित वाटतंय आणि या सर्व जल्लोषात नाशिक पोलीस आपल्या बरोबर आहे.
यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नयन यांच्यासह नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, भद्रकाली पोलीस स्टेशनचे पोलीस आयुक्त गजेंद्र पाटील यासह समस्त समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अनिल केदारे.